केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत संविधानाचे निर्माते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात देशभर पडसाद उमटत आहेत. आज कोपरी भागातील आनंदनगरमधील भीमसैनिकांनी निषेध रॅली काढून आपला रोष व्यक्त केलाय. दोन हजाराहून अधिक भीमसैनिक, संविधानप्रेमी नागरिकांचा यात समावेश असलेल्या निषेध रॅलीची सुरुवात आनंदनगर कामगार कल्याण केंद्राच्या पटांगणातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्धविहार मार्गे ही रॅली बाराबंगला सर्कल जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ थांबली. अमित शहा यांच्या केंद्रीय गृहमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. संतापलेल्या नागरिकांनी अमित शहा यांच्या छायाचित्राचे यावेळेला दहन केले. मिलिंद बनकर, पत्रकार आनंद कांबळे, प्रवीण गायकवाड, विजय दळवी, सोनाली सरदार, निलेश खैरे, संदीप बनकर, वृषाली दळवी, रवींद्र बच्छाव, हरेश दरोडे यांच्यासह दोन हजारहून अधिक नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.